सकाळी सहा वाजता ajit pawar आपला दौरा सुरू करतात. जनतेच्या समस्यांचे प्रश्न असोत वा प्रशासकीय कामातल्या चुका, ajit pawar संबंधितांना धारेवर धरतात. त्यामुळे दादांचा दौरा म्हणजे अधिकारी, बांधकाम कंत्राटदार आणि सर्वांनाच धडकी भरवतो. पण हेच दबंग दादा वारंवार चुका करणाऱ्या त्यांच्या मंत्र्यांना कधी खडसावणार आहेत का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. पाहूयात.
पैसा तुम्ही कमवणार आणि बदनामी आमच्या राज्याची होणार.
दादा कुठल्याही कार्यक्रमाला जाओ, काही चुका दिसल्या की दादांचा पारा चढतो आणि ते संबंधितांना झापतात. दादांची तशी ही जुनीच पद्धत. वेळेचे पक्के असलेले दादा सकाळी सहा वाजता एखाद्या नियोजित दौऱ्यावर पोहोचतात. विकास कामांची, समस्यांची पाहणी करतात आणि योग्य निर्देशही देतात. पण त्यावेळी त्यांचा स्वर कठोर असतो. आजही पुण्यातल्या हिंजवडी पाहणी दौऱ्यात पालकमंत्री ajit pawar आक्रमक झाले होते. हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकरांना आणि बांधकाम व्यावसायिकालाही त्यांनी झापलं.
असू द्या हो, असू द्या साहेब. आम्ही धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
गाव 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 एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण थोडं मी पत्र आणायचं.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. बघितलं ना बसेस किती पाण्यात गेल्या होत्या. पैसा तुम्ही कमवणार आणि बदनामी आमच्या राज्याची होणार.
मात्र अधिकाऱ्यांना आणि सरपंचांना चुका झाल्यावर दादा जसे झापतात तसं मंत्र्यांना झापणार का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. दौरा आटोपल्यावर प्रसारमाध्यमांशी बोलताना दादांनी युटर्न घेतला. माझा आवाज मोठा आहे, मी काही झापायला आलो नाही, असं गरज नसतानाही ajit pawar यांनी स्पष्टीकरण दिलं.
थोडासा आवाज मो- मोठा आहे. मी काही बघितलं, काही बोललो की लगेच तुम्ही टीव्हीला दाखवता अजित पवारांनी अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. सगळ्यांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. सगळेजण आम्हाला सहकार्य करतायत.
दादांची ही शैली सर्वांना परिचित आहे. मात्र अधिकाऱ्यांना आणि सरपंचांना झापतात तसं मंत्र्यांना झापणार का, असे प्रश्न विचारले जात आहेत. यावर बोलताना मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी अजित पवारांची पाठराखण केली आहे.
दादांनी जे काही त्या ठिकाणी बोलले असतील अधिकाऱ्यांना, ते सार्वजनिक हिताकरता बोलले असतील. त्यांचं काही व्यक्तिगत बांधकाम नव्हतं. ते सकाळी सहाला निघतात अजित पवारजी आणि दहा वाजेपर्यंत विविध विकास कामाचे दौरे करतात. ते दौरे कुणासाठी आहे? हे दौरे तर समाजाकरता आहे. आणि त्यावेळी अधिकाऱ्यांना जर काम नसेल केलं तर अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी लाड थोडी लावणार आहे. सांगावंच लागेल, फटकावंच लागेल. शेवटी प्रशासनाचं काम आहे. पक्षाच्या नेत्याला ते काय बोलतात काय नाही बोलतात हे बाहेर सांगतील का? त्यांच्या अंतर्गत बैठकीत ते बोलत असतील ना.
जनतेच्या प्रश्नांबाबत एखाद्या लोकप्रतिनिधीनं अधिकाऱ्यांना खडसावलं तर त्यात गैर काहीच नाही. त्यात अजितदादांसारख्या प्रशासकीय अनुभव असलेल्या नेत्यानं कुणाला धारेवर धरलं, कामं करा अशा सूचना केल्यात तर निश्चितच चांगली बाब आहे. पण हीच पद्धत दादांनी वाचाळ मंत्र्यांबाबतही अवलंबली असती तर कदाचित त्यांच्या पक्षाची होत असलेली बदनामी थांबली असती. खाजगीत का होईना आपल्या पक्षातल्या मंत्र्यांना आणि नेत्यांनाही दादांनी असा काही दम भरावा की पुढे त्यांच्याकडून चुकूनही चुकीचं विधान होणार नाही, हीच माफक अपेक्षा. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.